S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
नमस्कार, मी बाळासाहेब गडाख आणि आपण पाहतात C news Marathi. आज आपण आलोय वैष्णवीच्या घरी. नुसती वैष्णवी नाही, क्लास वन अधिकारी वैष्णवी दिगंबर फटांगरे हिच्या घरी. आता वैष्णवीबद्दल जर सांगायचं म्हटलं तर संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील दुष्काळी गाव पोखरी बाळेश्वर या गावची ती सुकन्या. तिचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण हे पोखरी बाळेश्वरमध्येच झालं. त्यानंतर तिनं पुढचं शिक्षण संगमनेरला घेतलं. पुढे तिनं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं, त्यात तिनं एम ई केलंय. तिच्या परिवाराबद्दल जर सांगायचं म्हटलं तर पठार भागामध्ये सुपरिचित असलेले सोमनाथ विष्णू फटांगरे गुरुजी आणि गंगूबाई यांची ती नात. त्याचबरोबर शिक्षक दाम्पत्य दिगंबर आणि सुनीता फटांगरे यांची ती सुकन्या. तिचे चुलतेही व्यावसायिक आहेत. असा हा सुशिक्षित आणि धार्मिक परिवार. त्याचेच गुण ते तिच्यामध्ये देखील आलेत आणि तिनं आता क्लास वन ही पोस्ट मिळवली आहे. तर आपण वैष्णवीला भेटणार आहोत आणि तिच्याकडून याविषयी सगळी माहिती जाणून घेणार आहोत. तर वैष्णवी नमस्कार, सी न्यूज मध्ये तुझं स्वागत. आज आपण भेटतोय ते तू क्लास वन अधिकारी झाली आहे. ती असिस्टंट आरटीओ या पदासाठी पात्र झाली आहे. नुकताच निकाल लागलाय आणि त्यानंतर तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू झालाय. एवढं नाही तर विशेष म्हणजे ती राज्यातून ओबीसी महिला यातून पहिली आली आहे. ही विशेष अभिमानाची बाब आहे. तर आता आपण वैष्णवीबद्दल जाणून घेऊयात. वैष्णवी, तू इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं, तू बीई केलं, एम ई केलं. तू ठरवलं असतं तर चांगल्या कंपनीत, मल्टीनॅशनल कंपनीत तुला नोकरी मिळाली असती. मात्र तू तसं केलं नाही आणि हा एमपीएससीचा खडतर मार्ग निवडला, की जो मार्ग एवढा खडतर आहे की इथं चालणं फार मुश्किल आहे, कारण एवढी मोठी स्पर्धकांची संख्या आहे. शेकडो जागेंसाठी लाखो उमेदवार रिंगणात असतात. त्यातून शिक्षण घ्यायचंय, पात्र व्हायचंय आणि मग तुम्हाला पद मिळत असतं. हे बरीच मोठी प्रोसेस आहे. मग तू एवढं सोपं तुझं आयुष्य आणखी खडतर नेमकी का केलं, कसं केलं आणि तुला एमपीएससी बद्दल इकडे यावं असं का वाटलं?
अ, नमस्कार. अ, माझं दोन हजार एकोणावीसमध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगची बॅचलर डिग्री पूर्ण झाली. त्यानंतर दोन हजार वीसला कोविड नाईन्टीनचा लॉकडाऊन सुरू झाला. त्यामुळे मला जॉब करण्यासाठी पुण्याला जाण्याचे जे मार्ग आहेत ते बंद झाले आणि त्यामुळे मग जो रिकामा वेळ आहे तर तो मी ठरवलं की अभ्यास करावा, कारण मला अभ्यासाची लहानपणीपासूनच आवड होती. चौथीचं स्कॉलरशिप वगैरे अशा परीक्षा मी देत आलेली होते. त्यात ते एक आवड असल्यामुळे मी लॉकडाऊनचा वापर केला, पूर्णपणे सदुपयोग केला आणि मी इथेच संगमनेरमध्येच एक क्लासेस जॉईन केले जोंधळे सरांचे. त्यानंतर मी तिथे जवळपास दोन वर्ष अभ्यास केला आणि कोविडच्या कारणामुळे परीक्षा वारंवार पुढे जात होत्या. त्यामुळे त्या काळामध्ये आपलं मानसिक संतुलन टिकवून ठेवून अभ्यास करणं ही खरंच एक जिकरीची गोष्ट माझ्यासाठी नक्कीच होती. परंतु त्यानंतर जी परीक्षा झाली तर त्या परीक्षेमध्ये कदाचित एक पॉझिटिव्ह साईड अशी झाली की माझा अभ्यास भरपूर पूर्ण झाला आणि त्यानंतर माझी जी पहिली पी एस आयची जी प्रिलिम्स होती ती क्लिअर झाली. आणि सुरुवातीला तर मी असंच ठरवलं होतं की मला फक्त कंबाईन गट बचच अभ्यास करायचा आहे. मला असं वाटायचं की माझे म्हणजे क्लास वन ही खूप मोठी माझे कदाचित ते माझ्या लेवलपर्यंत नसेल असं मला असं वाटायचं. त्यामुळे मी ते स्वप्न आधी कधी बघितलं नाही. परंतु त्यानंतर जेव्हा पी एस आयची प्रिलिम्स क्लिअर झाली तर ते मला समजलं की माझ्यामध्ये ते क्षमता आहे, फक्त मला थोडंसं आणखी अभ्यास करणं, आणखी श्रम करण्याची गरज आहे. तर पी एस आय माझं तर स्वप्न नसल्यामुळे मी त्याची काही मेन्स वगैरे दिली नाही. त्यानंतर एस टी आयची जी एक्झाम झाली तर दोन हजार बावीसच्या रिझल्टमध्ये माझी एस टी आय क्लिअर झाली. आणि ते म्हणजे जेव्हा मी तो मेन्सचा पेपर दिला तर तो पेपर दिल्यानंतर पेपर मी ज्या वेळेस तो पर्यवेक्षकाकडे पर्यवेक्षकाकडे हातात दिला तेव्हाच मला असं वाटलं की बस आता आपलं काम झालंय, म्हणजे एस टी आय होतंय फिक्स असं. त्यानंतर तो रिझल्ट आला आणि दोन हजार बावीसच्या एक्झाम मध्ये माझं सिलेक्शन झालं. आणि ह्यानंतर मग मला असं वाटायला लागलं की कदाचित मी स्वतःला कुठेतरी कमी समजते, मी ह्यापेक्षाही जास्त करू शकते नक्कीच. मग मी क्लास वन साठी राज्यसेवेसाठी तयारी करण्याचं ठरवलं. एस टी आयच्या निकालाच्या काळामध्ये माझं राज्यसेवा प्रिलिम्स निघली होती, तर तेव्हा मला असं वाटलं की एक कोइन्सिडन्स असेल किंवा लकीली प्रिलिम्स निघली असेल, परंतु त्यानंतर म्हणजे सगळ्या प्रिलिम्स निघत गेल्या. मग मला माझ्या क्षमतेची जाणीव झाली आणि मी ठरवलं की राज्यसेवा मेन्स करायची, पूर्ण पूर्णपणे पूर्ण मेहनत करून शंभर टक्के करायची. तर त्यानंतर मी जेव्हा दोन हजार एकवीस ची राज्यसेवा मेन्स दिली तर तो राज्यसेवेचा सिलेबस हा खूप मोठा आहे, प्रचंड व्हास्ट आहे, तो मला माझ्याच्याने तो कव्हर झाला नाही. त्यानंतर मग त्यामुळे माझा तो अटेम्प्ट एक अनुभव घेण्यातच गेला. त्यानंतर दोन हजार बावीस ची जेव्हा मी राज्यसेवा मेन्स दिली तर त्या रिझल्टमध्ये मला माझ्या चुका समजल्या आणि मी पुन्हा त्याचं प्री प्रिलिम्स दिली, ती क्लिअर झाली, मेन्स ही क्लिअर झाले. मी इंटरव्ह्यू पण दिला, तो माझ्या आयुष्यातला पहिला इंटरव्ह्यू होता जो की राज्यसेवेमध्ये नाशिकला झाला होता. आणि इंटरव्ह्यू मध्ये एक व्यक्तिमत्वाची चाचणी घेतली गेली. मला इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स आले, परंतु मला माझ्या त्यावेळेस माझं जे ध्येय होतं, जी पोस्ट मला पाहिजे होती ती होती शिक्षण अधिकारी. परंतु त्या पदासाठी मला एक चौदा पंधरा मार्क्स कमी आले आणि दोन हजार बावीसच्या एक्झाम मध्ये मला कुठलंही पद मिळू शकलं नाही. मग त्यावेळेस मला म्हणजे जेव्हा आपल्याला असं अपयश येतं तर ते पचवणं खरंच जड जातं. आणि त्या रिझल्ट नंतरच लगेच दोन हजार तेवीस ची की ज्यामध्ये माझं आता ए आर टी वर सिलेक्शन झालेलं आहे, तर ती मेन्स होती.
हा, मला मला त्या प्रश्नाकडे यायचंच आहे, पण त्या अगोदर मला सांगावंसं वाटतं की ही मराठी मीडियमची विद्यार्थिनी आणि मराठीचा झेंडा तिनं पुन्हा अटकेपार लावलाय. ती ऑलरेडी या ए आर टी ओच्या अगोदर शासकीय सेवेत होती, कारण एस टी आय म्हणजे राज्य विक्री कर निरीक्षक या पदावरती कार्यरत आहे, आत्ताही आहे आणि एक पोस्ट मिळाली आहे, तरीही आता पुढच्या पोस्टसाठी अभ्यास करायचा, शिवाय ड्युटी सांभाळायची, त्यानंतर अभ्यासाला वेळ काढायचा, सगळी धावपळ. जवळपास अडीच ते तीन वर्षांपासून तू मला वाटतं राज्य विक्री कर निरीक्षक या पदावर कार्यरत आहे.
दोन वर्ष झाले आता चार मेला मला.
दोन वर्ष दोन वर्ष झाले आणि तो ते पद मिळूनही पुन्हा पुढच्या परीक्षेसाठी अभ्यास करायचा आहे. ही सगळी धावपळ नेमकी कशी होती आणि यातून तू कसा वेळ काढला आणि कसं शक्य केलं?
अ, ज्यावेळेस मी एस टी I join केले, त्याला आता दोन वर्ष होतील, चार मेला दोन वर्ष झाले मला एस टी I join करून. तर सुरुवातीच्या काळामध्ये जोपर्यंत नवीन होता आम्ही डिपार्टमेंटमध्ये त्यावेळेस म्हणजे काम वगैरे नव्हतं आणि वेळ मिळायचा तेव्हा. परंतु नंतर जेव्हा आम्ही डिपार्टमेंटमध्ये रुळलो तेव्हा खरं काम समजायला लागलं. ते व्हिजिट्स वगैरे असं असतात आणि मार्च एंडचे मार्च एंडचं जे काम आहे ते दोन तीन महिने आधीपासूनच म्हणजे कंटिन्यू जास्त वर्कलोड असतो त्यावेळेस. परंतु मी एक लकीली असं म्हणू शकते की मला जे पहिल्या माझ्या अधिकारी जे मिळाल्या सुलभा सनस मॅडम, तर त्यांनी मला एकदा म्हणजे दुपारच्या वेळेस काम नसताना मी मोबाईलमध्ये पीडीएफ मध्ये रिव्हिजन करत असायची माझी, तर त्या मागून आल्या आणि त्यांनी बघितलं की म्हणजे त्यांनी मला आतमध्ये बोलावून घेतलं आणि त्या मला म्हणाले की तुझं डेडिकेशन मला दिसतंय, राज्यसेवा मेन्सला आहेस ना तू? म्हटलं हो मॅडम. तर त्या म्हटलं की सुट्टी घेणार असशील? मी म्हटलं मॅडम मला तर घ्यायची सुट्टी, परंतु आम्ही नवीन असल्यामुळं तेव्हा आमच्या खात्यामध्ये सुट्ट्या नव्हत्या. पण त्यावेळेस मॅडमने मला एक महिना रजा मंजूर केली आणि ती रजा घेऊन मी आले दोन हजार तेवीसच्या मेन्ससाठी. आणि त्याच वेळेस इंटरव्ह्यूचं पण डेट आली होती, त्यामुळे ते पंधरा दिवस आणखी सुट्टी मला मिळाली. तर शनिवार रविवार दोन दिवस आम्हाला शासकीय का कार्यालयात असल्यामुळे सुट्टी असते, तर ते दोन दिवसाचं आणि जे घेतलेलं शेवटचं एक ते दीड महिना ह्याच्यामध्ये माझा चांगला अभ्यास झाला. आणि त्यानंतरही जेव्हा काम चालू असायचं तेव्हा संध्याकाळी आल्यानंतर थोडासा एक दोन तास किंवा सकाळी उठून दोन तास, हार्डली चार चार तास दिवसातून व्हायचे, कधी व्हायचे. परंतु जर काम असेल किंवा जर थकलेला असेल किंवा आपली मानसिकता नसेल तर त्यावेळेस तो अभ्यास व्हायचा नाही. परंतु त्यानंतर जी सुट्टी मी घेतली तर त्यामध्ये मी पूर्ण वेळ अभ्यासाला झोकून दिलं आणि माझा ऑलरेडी आधी अभ्यास झालेला होता बऱ्यापैकी, परंतु ज्या कमतरता होत्या, ज्या लॅक्युनाज होते ते मला मी शोधले, त्यावर मी काम केलं आणि ते मी सुधरत सुधरवत जाण्याचा प्रयत्न केला आणि अजूनही करते.
तर आपण ऐकलं, एक पद त्याच्यावर नोकरी करायची, दुसऱ्या पदाचा अभ्यास करायचा, त्यात जर तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचा सपोर्ट मिळाला तर नक्कीच ते तुमच्यासाठी महत्वाचं असतं. आता जसं आपण जनरली बघतो की परीक्षा दिली, पास झालो, पुढच्या वर्गात गेलो, असं इथं नसतं. परीक्षा दिली आणि उत्तीर्ण झालो, पद मिळालं, हे एवढं सोपं नाही स्पर्धा परीक्षांमध्ये. यात बरीच किचकट प्रक्रिया आहे की परीक्षा दिल्यापासून ते पद मिळेपर्यंत मग त्यात इंटरव्ह्यूज आहेत, मेडिकल आहे, कागदांची जुळवाजुळव आहे, हे सर्व मोठी कसरत आहे. मग हे नेमके कसं असतं हे जरा जे नवोदित स्पर्धा परीक्षा देत आहेत विद्यार्थी त्यांना जरा सांगशील.
नावाप्रमाणेच ही स्पर्धा परीक्षा आहे. इथं अभ्यासाबरोबरच आपल्या संयमाची देखील परीक्षा घेतली जाते. आता हा दोन हजार तेवीसचा जो पेपर आहे, हा ह्याची जी मुख्य परीक्षा आहे ती जानेवारी दोन हजार चोवीस ला झालेली आणि की ज्याचा रिझल्ट आता आलाय दोन हजार पंचवीस ला, म्हणजे दीड वर्ष म्हणजे दीड वर्ष या परीक्षेच्या निकालासाठी वेळ लागला. आणि ह्या वेळेस जे आमचं शारीरिक चाचणी जी होती, फिजिकल फिटनेस टेस्ट, तर ती ऑगस्टमध्ये झालेली होती. दोन हजार तेवीस पासून राज्यसेवेने असं ठरवलं की आपण जे नंतर मेडिकल घेतो तर ते आधी घ्यायचं, कारण नंतरचा जॉईनिंगचा वेळ आणि ट्रेनिंगचा वेळ वाचवण्यासाठी. त्यामुळे माझं ऑगस्टमध्ये मेडिकल झालं छत्रपती संभाजीनगर येथे. त्यानंतर आता रिझल्ट आलेला हा. तर ह्याच्यामध्ये वेळ लागतो, वेळ जातो. आपल्याला असं वाटतं की हा वेळ कुठं जातो, तर बऱ्याचशा प्रशासकीय जे कारण असतात, जसे की कधी कधी एखाद्या ऍडव्हर्टाईजवर केस वगैरे पडलेली असेल तर त्या कोर्टचा निकाल आल्यानंतर सगळ्यांचा यासाठी निर्णय उशिरा लावला जातो. तर त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मध्ये आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतात तर ते सगळे डॉक्युमेंट्स आपले तिथे ओरिजिनली व्हेरीफाय केले जातात आणि त्यांची सत्यता तर तपासल्यानंतर आपल्याला ट्रेनिंगसाठी ते आपल्याला लेटर पाठवतात.
अच्छा, आता सगळ्यांना प्रश्न पडतो जे अभ्यास करतात स्पर्धा परीक्षांचा की जी विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांना मोठमोठी पदं मिळाली आहेत, तर नेमकी त्यांनी अभ्यासाचं शेड्यूल कसं केलं, हा फार महत्वाचा विषय. याविषयी वैष्णवीने नेमकी तिचं शेड्यूल कसं बनवलं ते आपण जाणून घेऊयात.
अभ्यास स्पर्धा परीक्षामध्ये अभ्यास तर खूपच करावा लागतो, परंतु त्यापेक्षाही जास्त जे वाचले, जो अभ्यास केले त्याचं रिव्हिजन महत्वाचं असतं. म्हणजे सुरुवातीला आपण दोन ते अडीच वर्ष हा वेळ जो आहे तो अभ्यासासाठी द्यायलाच पाहिजे प्रायमरी, जो की म्हणजे त्यामध्ये आपली जर पोस्ट निघाली नाही तर आपण त्यात खचून नाही जायला पाहिजे, कारण कुठलीही गोष्ट जी असते ती वेळ घेते. तर एमपीएससी हा दोन ते अडीच वर्ष वेळ घेते. ह्या वेळेमध्ये आपण फुल फोकसने अभ्यास करायला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आपली क्षमता कळते, आपले लॅक्युनास कळतात, आपण कुठे काम करायचं, कुठे म्हणजे कशा प्रकारे करायचं हे समजतं. म्हणजे अभ्यास करताना मला असं वाटतं की अभ्यास तासामध्ये न मोजता त्या अभ्यासाचं इफिशियन्सी जी जितकी आहे ना ती विचारात घेतली गेली पाहिजे. तासामध्ये म्हणजे आठ तास अभ्यास केला परंतु तो त्यावेळेस आपला आपण किती फोकसने केला, आपलं ब्रेन त्यावेळेस हंड्रेड पर्सेंट त्या अभ्यासामध्ये होतच का, ह्याचे सुद्धा ही सुद्धा गोष्ट मॅटर करते. त्यामुळे मला असं वाटतं की अभ्यास तासामध्ये मोजण्यापेक्षा आपल्या स्वतःची इफिशियन्सीमध्ये मोजला पाहिजे. तर मी माझ्या बाबतीत सांगते की मी ज्यावेळेस मी फुल टाइम अभ्यास करायचे तर त्यावेळेस मी सकाळी आठ वाजता लायब्ररीला जायचे आणि संध्याकाळी आठ वाजता यायचे. परंतु या वेळेमध्ये मी माझ्या स्वतःच्या कलेने घेतलं. म्हणजे मला माहिती की मला जेवण केल्यानंतर एक वीस मिनिटाची झोप येते, म्हणजे की माझं ब्रेन थकल्यामुळे मला दुपारी येतं, तर मी ती ती झोप घ्यायची टेबलवर तिथे. म्हणजे मी ती झोप घेतल्यामुळे कुठे गिल्टी फील नाही केली की अरे मी झोपते म्हणजे मी अभ्यास करत नाही. तर मी माझ्या माझ्या ब्रेनच्या आणि माझ्या शरीराचा रिस्पेक्ट करून मी ते केलं. आणि मला माहिती की सकाळचा जो वेळ असतो तो फ्रेश असतो, याच्यामध्ये आपले वाचन होतं ते आपण ग्रास्प करू शकतो, रिटर्न करू शकतो. आणि दुपारचा वेळ जो आहे तर त्या दुपारच्या वेळेला प्रश्न सोडवणं आणि जास्तीत जास्त प्रश्नांची प्रॅक्टिस करणं, मॉक टेस्ट देणं हे गरजेचं असतं. याचप्रमाणे ज्यावेळेस मुलाखतीची वेळ येते तर त्यावेळेस ज्या अभिरूप मुलाखती असतात त्याला की मॉक इंटरव्ह्यूज म्हणतात, त्या देणं सुद्धा गरजेचं असतं. कारण त्यावेळेस ते आपल्याला रेकॉर्डिंग दाखवतात की आपली बॉडी लँग्वेज कशी, आपले हातवारे कसे, आपण बोलतो कसं, बसतो कसं, आपले शब्द कसे उच्चारले जातात, यावरून आपल्याला ते फीडबॅक देतात की तुम्ही कुठं काम करणं गरजेचं आहे, काय सुधारणं गरजेचं आहे. तर हे सुद्धा गरजेचं असतं. आता मी माझ्याबद्दल सांगायचं तर मी पुण्याला कधी अभ्यास केला नाही. मी फक्त मॉक इंटरव्ह्यू द्यायला मागच्या वेळेस मी तीन ते चार इंटरव्ह्यू मॉक इंटरव्ह्यू पुण्याला दिल्या. त्यावेळेस मी ते वातावरण बघितलं, ती स्पर्धा मला जाणवली आणि त्या मॉक इंटरव्ह्यूचा मला फायदा असा झाला की मी म्हणजे घरातल्यांसमोर सुद्धा आपण एक अधिकारी म्हणून कसं वागायचं, कसं आपली देहबोली जी पाहिजे ती कशी हवी आहे, यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टीतून काम करत गेले. याचा मला नक्कीच फायदा झाला.
अच्छा, म्हणतात अपयश ही यशाची पहिली पायरी आहे आणि ती पहिली पायरी चढल्याशिवाय तुम्हाला यशाचा मार्ग सापडत नाही किंवा तुम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही. आता वैष्णवी क्लास वन अधिकारी झाली आहे, असिस्टंट आरटीओ पदावर ती पात्र झाली आहे, लवकरच तिची नियुक्ती होईल. जसं एस टी आय झाल्यानंतर तिनं क्लास वन अधिकारीसाठी प्रयत्न केला, मग आता वैष्णवीला पुढचा प्रश्न मी विचारतोय की आता तू क्लास वन झालीये, याच्या पुढे काय?
हा, खूप छान प्रश्न तुम्ही विचारलात. मी क्लास वन झाली आहे आणि माझं मेकॅनिकल मध्ये शिक्षण झाल्यामुळं आधीपासून आरटीओ आरटीओ हे स्वप्न माझं होतं आणि त्या सत्यात उतरलंय, हे खूपच छान वाटतंय. परंतु मी अभ्यासाला सुरुवात केली त्यावेळेस मला एका पदाचं आकर्षण होतं, उपजिल्हाधिकारी, जे की डेप्युटी कलेक्टर म्हणतात. तर ह्या पदासाठी जे की राज्यसेवेमधलं महसूल विभागातलं भरलं जाणारं सर्वोच्च पद आहे, या पदासाठी मी अभ्यास केला आणि अजूनही त्या पदासाठी मी करते आणि मी माझे नक्की शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. कारण दोन हजार चोवीस ची जी मुख्य परीक्षा होईल ही जुन्या पद्धतीनुसार होणारी शेवटची परीक्षा, यानंतर दोन हजार पंचवीस पासून होणाऱ्या परीक्षा लिखित स्वरूपात होल्या घेतल्या जाणार आहेत. तर त्यासाठी मला थोडासा वेगळा अभ्यास करावा लागेल. परंतु मी केलेल्या अभ्यासानुसार आणि घेतलेल्या म्हणजे माझ्या एक तयार झालेल्या टेम्पोनुसार दोन हजार चोवीस ची मेन्स ही ऑब्जेक्टिव्हसाठी शेवटची मेन्स असल्यामुळे हिला मला नक्कीच जास्त कष्ट करून मी प्रयत्न करणार आहे.
तुला आतापर्यंत कोणाकोणाचं मार्गदर्शन मिळालं? आतापर्यंत तुझ्या एस टी आय पासून म्हणजे तू स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यापासून ते आजपर्यंत तुला कोणाकोणाचं मार्गदर्शन मिळालं?
अ, मार्गदर्शन जर म्हणाल तर मी अ, संगमनेर येथील जोंधळे सरांचे क्लासेस लावले होते. तर तिथे माझं एक बेसिक म्हणजे एम पी एस सी काय असतं, त्याला कुठले विषय असतात आणि त्यांना अ, कसा अभ्यास करणं गरजेचं असतं हे मला तिथून समजलं. त्यानंतर लॉकडाऊन असल्यामुळे एक अनअकॅडमीवर भरपूर सारे एज्युकेटर्स आलेले होते आणि एक अफोर्डेबल फी असल्यामुळे आणि पुण्याला जाणं शक्य नसल्यामुळं आणि आपल्या टाईमनुसार आपण ऑनलाईन लेक्चर्स आपल्या वेळेनुसार करू शकले असल्यामुळे मी अनअकॅडमीचं सबस्क्रिप्शन घेतलं. त्यामध्ये माझे सगळे विषय कंप्लीट झाले. त्यानंतर माझे मित्र, माझे कॉलेजचे मित्र आणि मैत्रिणी सध्या पुण्याला युपीएससी आणि एमपीएससी करतायत, त्यातले काही जण पास झालेले आहेत. तर त्यांच्याकडून मला वेळोवेळी तिथल्या गोष्टी समजत गेल्या की अ, ह्या क्लासची ही टेस्ट सिरीज सुरू झाली आहे, ह्या क्लासने हे मॉक इंटरव्ह्यू सुरू केलेत. अशा तिकडनं मला गोष्टी समजत गेल्या आणि एक ग्रुप स्टडी केल्यासारखं आपल्याला जे प्रश्न अडतात त्या प्रश्नांवर, त्या टॉपिकवर आम्ही अ, चर्चा करत गेलो. इथे सुद्धा संगमनेरमध्ये सुद्धा आणि अ, पुण्यातले जे माझे मित्र मैत्रिणी आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा आम्ही अ, म्हणजे गोष्टी क्लिअर करत गेलो. आणि त्यानंतर मी जेव्हा जॉईन झाले एस टी आय म्हणून, तर माझ्यासोबत भरपूर सारे असे अ, असे विद्यार्थी होते की जे स- पुढचा अभ्यास करतायत. तर ते काही जण पुण्याला अभ्यास केलेला, काही जण मुंबईला अभ्यास केलेला, काहींनी त्यांच्या त्यांच्या ठिकाणी अभ्यास केल्यामुळे भरपूर साऱ्या ठिकाणचं जे नॉलेज आहे, जे एक्सपिरियन्स आहे ते सगळे शेअर होत गेले. आणि अ, आमचे जे अधिकारी आहेत ते सुद्धा राज्यसेवेमधूनच आलेले असल्यामुळं त्यांचा सुद्धा आम्हाला गायडन्स मिळाला. भरपूर सारा गायडन्स त्यांचाही मिळाला की ह्या अ, तुमच्या ही, ही, हे, हे पद तुम्ही पुढे मिळवू शकताय किंवा ह्या मार्गाने तुम्ही पुढे गेले तर तुम्ही यापेक्षाही उच्च श्रेणीत जाऊ शकताय. तर हा तिकडनं सुद्धा एक मला अ, म्हणजे त्यांचा सुद्धा एक एक्सपिरियन्सचा मला फायदा झाला.
तुझ्यासाठी इन्स्पिरेशन कोण होतं?
इन्स्पिरेशन जर म्हटलं तर माझ्यासाठी माझे वडील माझे इन्स्पिरेशन आहेत, की जे की एक प्राथमिक शिक्षक आहेत आणि ते आपलं काम अतिशय प्रामाणिकपणे पार पाडतायत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे त्यांना आवडतं ते काम ते करतायत. त्यामुळं अ, म्हणजे मन मारून काम केल्याचा जो अनुभव असतो तो त्यांना कधी येत नाही. आणि ते बघून मला असं वाटतं की मला ते काम करायचं किंवा मला ते पद मिळायचं जे मला आवडतं मनापासून. जि-, जिथे आपण आपल्या वयाच्या अठ्ठावन्न किंवा साठ वर्षापर्यंत राहणार आहोत तर ते क्षेत्र नक्कीच आपल्या आवडीचं असायला हवं असं मला वाटतं आणि ते माझे माझ्यासाठी नक्कीच एक इन्स्पिरेशन ठरलेले आहे.
प्रेक्षकांनो, इन्स्पिरेशन मी यासाठी विचारलं की तुमच्या समोर कोणाची तरी प्रेरणा असेल, कोणता चेहरा असेल, तर तुम्हाला त्या मार्गावर चालण्याचा जो प्रवास आहे तो सोपा आणि सुखकर होतो. तर आता वैष्णवी क्लास वन अधिकारी झाली आहे, तीही इतर विद्यार्थ्यांसाठी इन्स्पिरेशन असणार आहे. अनेक विद्यार्थी, युवक, तरुण या स्पर्धा परीक्षांकडे येत आहेत. अनेक जण लाखोंच्या संख्येनं मुलं यामध्ये अभ्यास करतायत, त्या पदांसाठी परीक्षा देत आहेत. तर या सर्व मुलांसाठी तू काय सांगशील आणि जे नवोदित येत आहेत या स्पर्धा परीक्षांकडे यांच्यासाठी तुझं काय म्हणणं असेल?
अ, स्पर्धा परीक्षेत येताना मला असं वाटतं की सुरुवातीला प्रत्येक विद्यार्थ्यानं आपली क्षमता आणि आपले जे पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत त्यावर विश्वास ठेवायला हवा. इतर इतरांच्या अनुभवापेक्षा आपले अनुभव महत्त्वाचे असतात. एखाद्याला दुसरी गोष्ट अवघड वाटत असेल तीच आपल्याला वाटेल असं नसतं. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या क्षमता, आपला आपली क्षमता, आपला अभ्यास करण्याची क्षमता, आपली आवड या सगळ्या गोष्टीचा विचार करून या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे. नक्कीच हे क्षेत्र वेळ घेतं आणि तो वेळ आपल्याकडे असेल देण्यासाठी तर या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे प्रत्येकानं. प्रत्येकानं म्हणण्यापेक्षा ज्याला प्रशासनामध्ये यायचंय, प्रशासकीय अधिकारी म्हणून अ, लोकांची सेवा करायची आहे, तर त्यांनी हा त्यांनी हा पर्याय नक्की निवडायला हवा. पण त्यासाठी संयम हे खूप महत्वाची गोष्ट आहे. संयम आपल्यामध्ये पाहिजे की एखादी एक्झाम आपल्याकडे जर वेळ मागते ना, तर तो वेळ द्यायला पाहिजे. आणि आपण जर कुठे कमी पडत असू किंवा आपली क्षमता जर नसेल किंवा आपलं आवड नसेल, आपण इतरांच्या प्रेशर खाली जर करत असू, तर आपण ती वेळेच समजून घेऊन एक्झिटही करायला पाहिजे. कारण ती सुद्धा गोष्ट तितकीच महत्वाची आहे. कारण की शेवटी जेव्हा आपण एखाद्या क्षेत्र एखाद्या क्षेत्रामध्ये किंवा अभ्यासात जर आपण चार सहा वर्ष करत गेलो तर त्यानंतर आपला जो ग्राफ आहे तो डिक्रीज होत जातो, आपली एफिशियन्सी कमी होत जाते आणि आपल्याला आपली आपलं समजतं की आपला इंटरेस्ट नाहीये. तर ह्या गोष्टी व्हायच्या आधीच आपण आपली क्षमता आणि आपला इंटरेस्ट ओळखून आपण आपल्या आवडत्या फील्डमध्ये करिअर करायला पाहिजे असं मला वाटतं.
अतिशय छान. <clears throat> वैष्णवीनं अगदी सविस्तर आपल्याला सर्व सांगितलेलं आहे. तर वैष्णवी जी आता क्लास वन अधिकारी झाली आहे, अगोदर ती एस टी आय मध्ये होती, आता ती असिस्टंट आर टी ओ झालेली आहे, म्हणजे त्या पदास पात्र झाली आहे. पुढील काही दिवसामध्ये तिला तिची नियुक्ती देखील होईल. तिच्या हातून देशाची, समाजाची सेवा घडो आणि असंच तिचं नाव उंच होत जावो, तिचे जे राहिलेले स्वप्न असतील ते पूर्ण होत, तिची पुढची पोस्ट तिला मिळो, यासाठी सी न्यूज कडून मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.